सभापती श्रीरामबाबा शेळके यांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न. आमदार सौ अनुराधाताई चव्हाण यांच्या हस्ते विविध कामांचे उद्घाटन. दिनांक 4 जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी दक्षिणमुखी हनुमान वाळवंट येथे छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित सभापती श्रीरामबाबा शेळके यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यांच्या सत्कारनिमित्त जिल्हा परिषद सर्कलमधील लाडसावंगी, सय्यदपूर, औरंगपूर, शेलूचारटा, हातमाळी, नायगमान, लामकाना, अंजनडोह येथील सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व गावकऱ्यांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे लाडसावंगी सर्कल सहित 6 कोटी 58 लाख कामांचे भूमिपूजन आमदार सौ अनुराधाताई चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य तसा सरपंचपती रमेश शिंदे यांनी भारतीय जनता पार्टीने लाडसावंगी सर्कलमध्ये केलेल्या कामांचा आढावा सांगितला. लाडसावंगी येथील जुन्या नदीचा 13 कोटीचा प्रस्ताव दाखल केला आहे, असेही सांगण्यात आले. भविष्यात लाडसावंगी येथील दुधना नदी स्वच्छ व सुसज्ज करण्यात येईल, असेही आश्वासन यावेळी देण्यात आले. कार्यक्रमास आवर्जून उपस्थित प्रमुख पाहुणे फुलंब्री मतदारसंघाच्या आमदार सौ अनुराधाताई चव्हाण, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती राधाकृष्ण पठाडे, तसेच नवनिर्वाचित सभापती श्रीरामबाबा शेळके, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक गणेश दहीहंडे, संचालक सुदाम ठोंबरे, ज्येष्ठ पत्रकार भाऊराव मामा मुळे, येथील सरपंच मीराताई रमेश शिंदे, बाळासाहेब पडूळ, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सजन बागल, मंडळ अध्यक्ष शिवाजी वाहक, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष ऋषी नरवडे. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लाडसावंगीचे माजी सरपंच सुदाम पवार यांनी केले आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.